अजित पवार गटाबाबतची, राष्ट्रवादी काँग्रेसबाबतची. राष्ट्रवादी काँग्रेस नेमकी कुणाची यासाठी आता 12 दिवसांची कायदेशीर लढाई होणार आहे. राष्ट्रवादीच्या आमदार अपात्रता याचिकेवरील सुनावणीचं वेळापत्रक तयार झालेलं आहे. 6 ते 27 जानेवारीपर्यंत ही कायदेशीर लढाई चालणार आहे. 25 आणि 27 जानेवारीला राष्ट्रवादीच्या दोन्ही गटांचे अंतिम युक्तिवाद होणार आहेत. सुनावणीचं वेळापत्रक कसं असेल बघा. 6 जानेवारीला राष्ट्रवादीचे दोन्ही गट उत्तराची कागदपत्र सोपवतील. 16 जानेवारीला विधानसभा अध्यक्ष नार्वेकरांसमोर पहिली प्रत्यक्ष सुनावणी होईल. 20ला अजित पवार गटाच्या साक्षीदारांची उलट तपासणी होईल. 23 जानेवारीला शरद पवार गटाच्या साक्षीदारांची उलट तपासणी होईल. 25 आणि 27ला राष्ट्रवादीच्या दोन्ही गटांचे अंतिम युक्तिवाद होतील. अशा तऱ्हेनं 12 दिवसांची ही लढाई असेल.